पाच एप्रिलला जाहीर झालेल्या यू पी एस सी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत रियाझ अहमद सैय्यद हा उत्तीर्ण झालाय. यू पी एस सी परीक्षेचा आज निकाल जाहीर झाला, त्यात तो दोनशे एकसष्ट रँकने उत्तीर्ण झाला. यापूर्वी रियाझ सैय्यद फॉरेस्ट डिपार्टमेंटची परीक्षा देऊन महाराष्ट्र राज्यातून दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन सध्या तो दार्जिलिंग येथे आर एफ ओचे प्रशिक्षण घेत आहे. त्याने त्याचे उच्च शिक्षण बिटको कॉलेजमधून एम एस सी केमिस्ट्री पूर्ण करून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता व कॉलेजमध्ये जी एसची जबाबदारी पार पाडली होती.
मी कलेक्टर नाही झालो, वडील झाले माझे. कारण की दिल्लीला पाठवायचा निर्णय त्यांचाच. मुळात मी आईला थोडंसं इथं कमी लेखन, कारण की आईने माझे पाय खूप धरले. आई रडायची का दिल्लीत कशाला जातो तू, पुण्यात अभ्यास कर, दिल्लीला काय. पण नाही, ते मग नंतर आईला पण समजवलं का अरे आई, दिल्लीत पुण्यात एम पी एस सी करायची तर पुण्यात जावं लागतं, यू पी एस सी करायची दिल्लीत जावं लागतं. आणि नंतर म्हटलो ज्यावेळेस अधिकारी होईल तर तुला सरकारी आवासमध्ये मी माझ्यासोबतच ठेवल म्हटलं. त्या त्या एका काठीवर आई मानली. मग त्यानंतर दिल्लीला गेलो. पाच वर्ष कधीही मला एक पैशाची कमी नाही झाली. मी वडिलांना फोन करून सांगायचो का मला या या कामासाठी पैसे लागतात, ते विचारायचे किती लागतात, मी सांगितलं पाच हजार. अकाउंटला दुसऱ्या दिवशी दहा हजार रुपये यायचे. म्हणजे इथून वडिलांनी सगळ्या गोष्टीत आहे, म्हणून मी मानतो का माझ्या जागेवर तेच कलेक्टर झालेले. त्यानंतर ज्यावेळेस मी फोन केला वडिलांना, मला बोलताच येत नव्हतं. मी एकदम भरभरून झालं का रडूच, अक्षरशः रडू कोसळत होतं. पण मी बोललो वडिलांना का यानंतर मला पुन्हा एक्झाम द्यायची गरज पडणार नाही. <laughs> सगळं ते समजलं की काय झालं. त्यांनी मग काय करायचं, मग मी आईला फोन केला दुसरा. बस तेवढे दोन फोन केले मी. त्याच्यानंतर माझी परिस्थिती नव्हती का मला स्वतःला विश्वास बसत नव्हता. एक वेळेस मी विचार करत होतो का ते चोवीस मध्ये ते सर्व्हिसेस मधले चोवीसवी तरी भेटावी, आणि ते चोवीस मधले पहिली सर्व्हिस मला भेटली. या पाच वर्षाच्या पूर्ण प्रवासात बऱ्याच लोकांचा साथ भेटला, बऱ्याच लोकांनी नेहमी मला हे सांगितलं. आता अण्णांनी ते सांगितलं नाही का बऱ्याचदा मी अण्णांना फोन करून विचारायचो का अण्णा अशी अशी एक केस आहे, त्या केसचं काय हे, अण्णा त्या त्या बाबतीतही गायडन्स करायचे. अण्णांनी ते इथं सांगितलं नाही, पण अण्णांचाही मला मला गायडन्स होताच. आणि बऱ्याच लोकांचा, गावातल्या बऱ्याच लोकांचा नेहमीच साथ होती, तू करशील, तू हे करशील. आज प्रोत्साहन होता की पाच वर्ष लढलो पण आज जिंकलो. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
प्रत्येकाच्या जीवनात एक आपण ठरवतो, एक ध्येय ठरवतो की या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. जसं शेर्पा तेनसिंग म्हणा, त्याला त्याने ठरवलं होतं मला एव्हरेस्ट शिखर पार चढायचंय, आणि ज्यावेळी तो तिथे पोहोचला त्याला जितका आनंद झाला असेल तितका आनंद आज मला होतोय. कारण आमच्या सगळ्यांचं असं स्वप्न होतं की माझा भाऊ मला तिथे पाहायचा आहे, वडिलांचं स्वप्न होतं माझा मुलगा मला तिथे पाहायचा आहे, आणि आज तो खरं तिथे पोहोचला.
खरंच आज आम्हाला जीवनात आम्ही सगळं मिळवलं ही भावना आहे.
त्याचे वडील प्रेसमधून सेवानिवृत्त झाले आहेत. हा त्याचा तिसरा प्रयत्न होता. यापूर्वी त्याच्या यशाला अंतिम यादीत सहा गुणांनी हुलकावणी दिली होती. ती भर त्याने आर एफ ओचे ट्रेनिंग करीत असताना चौदा तासाच्या शेड्यूलमधून वेळ काढून हे यश संपादन केले आहे. त्याच्या वडिलांनी सांगितले की माझ्या दोन मुली शिक्षिका आहे व माझे मुले हीच माझी संपत्ती आहे, असे त्यांनी सांगितले. रियाजचे वडील हे कोपरगावचे भूमिपुत्र असून ते सध्या कामानिमित्त नाशिकला आपल्या कुटुंबाबरोबर राहत आहे. रियाज सय्यद हे कोपरगावचे भूमिपुत्र असल्यामुळे समस्त कोपरगाव व चोपदार कुटुंबाच्या वतीने रियाज यांचे अभिनंदन करून त्याला शुभेच्छा देण्यात आल्या आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.